तर गाईज, कोलबी झाली.
केला का चालू? गरम झालाय गरम.
रात्रीचे 12:15 वाजल्यात, नाही, 11:15 वाजल्यात, पण अख्खी कोलबी झाली अख्खी. हा बोल.
गाईस, आम्ही काय करताव? आम्ही क्लिप लावतो इथं.
जेवले का?
जेवले का?
काय करता?
काय करता?
ब्लॉगला लाईक करा.
काय करा?
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा बोलते.
हा. मामाचे ब्लॉग बघा.
मामाचे ब्लॉग बघा.
ठीक आहे, बाय बाय.
ठीक आहे, बाय बाय.
पप्पी द्या अशी. अच्छा गाईज, नवीन खरेदी.
मितेश नावचे गवते यांची नवीन खरेदी गाईज. नाव काय भाई?
मास्तर.
माझ्या नावावर आल्यावरती नाव ओपन मारत नाही.
बिनच. तर गुड मॉर्निंग गाईज, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. हे बघा, आज सुद्धा आपले महाराज इकडे बसलेत आणि आज मास्टरशेफ वेगळं आहे आपला. आज मोठ्या मॅडम आहेत, आज छोट्या मॅडमची आंघोळ नाही झाली. हे बघा मास्टर शेफ. आज आपली रेसिपी याची आहे, वडापावची आहे. आज वडापाव. हे बघा कसा बसलाय गणपती बाप्पा. आज वडापाव आहे आणि यो माझ्या का दिलाय सांबलाला. बघा, तो वरती बघतोय. मोरया, गणपती बाप्पाच बोलायला लागला, गणपती बाप्पा मोरया.
शाप दिला ना तू.
शंका आवाज देवाची शाप दिले मला. तर गाईज, वडापावची रेसिपी कंटिन्यू चालू आहे तिकडं. तर मला जरा सार्थकचा फोन आलता. सार्थकने मला बरा नाक्यावरती बोललाय, त्याचं काम आहे बँकेत. तर जरा आपण जरा बघू. हा बोल.
गाईस, आम्ही काय करताव? आम्ही क्लिप लावतो इथं.
जेवले का?
जेवले का?
काय करता?
काय करता?
ब्लॉगला लाईक करा.
काय करा?
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा बोलते.
हा. मामाचे ब्लॉग बघा.
मामाचे ब्लॉग बघा.
ठीक आहे, बाय बाय.
ठीक आहे, बाय बाय.
पप्पी द्या अशी. अच्छा, लय आगाव गाठी ती. तर आपल्याला सार्थकने बोलवलं तर नाक्यावरती आता बँकेत जरा काम आहे, बघू काय काम आहे, पण जाऊन येऊया आणि नंतर वडापावची रेसिपी कंटिन्यू करू. रेसिपी म्हणजे मम्मी आणि पप्पा इकडे बनवत आहेत, बघू आता तुम्हाला दाखवतो नंतर आल्यावरतीच. गाईज, हे बघा, परत आम्ही बँकेत आले. बँकेत नाही, ATM मध्ये आले. बँकेतून जाऊन आलो. आता त्यांना विचारला ATMचा काय विषय होता म्हणून, तर बोलतो पिन एकदा चेंज करून बघा.
ऐकला ATM. Guys, finally ATMचं काम झालेलं आपल्या. 100 रुपये निघलेले आहेत. पहिले खुश झालेले आता.
कडक नोट.
<laughs> नोट निघलेली आहे. तर आपण आता म्हणजे तो होत नव्हता जुन्या OTPवरती, तर नवीन OTP चालू केला, म्हणजे नवीन OTP टाकला आणि नवीन पिन टाकला, तेव्हा ते झाला एक सक्सेस. आता बघू, बाईचा गुगल विगल पे चालू करू. तर तुम्हाला भेटतो घरी गेल्यावरतीच. वडापाव खायला, वडापाव खायला, वडापाव खायला. तर गाईज, सहा वडे झालेत बनवून. हे बघा, मास्टर शेफ आमचे दुसरे. आता काल पावभाजीवाले दुसरे होते, हे पावभाजीवाला म्हणत होता, हे वडापाववाला माणूस आहे.
पावभाजी मी बनवलेली.
का बस, क्रेडिट नको घेऊस तू. बघू आपण आता वडापाव कसे आहेत, टेस्ट करून सांगू वडापावचे. तर गाईज, वडापाव खाऊन झाले आपला. आता दुसरा काहीतरी बनवलाय, राहिलाय म्हणून पीठ चीज टाकून बनवले. आता बघू काय, खाऊन बघू आपण. सगळे खायला या.
हे थंड आहे.
मी चापड देईन आली जवळ तर.
सगळी खायला बसल्या.
मिक्स घे.
गाईज, आपला वडापाव वगैरे खाऊन झालेला आहे. आता आराम करू आपण. तर बघा, तो बघ झोपला लगेच, पारला उतारा. तर बाहेरचा ATM चालू झाला आहे, फोन पे चालू झाला, आता ऐकत नाही तो. गुगल पे झाला, लगेच मला पैसे मारत त्यांनी 1000 रुपये.
पेमेंट आता.
ठीक आहे, तर बघू पुढचं आता दिवसभर पुढं काय करायचं माहिती नाही. बघू किती वाजलेत आता, 12:30 वाजलेत. <clears throat> बघू दिवसभर आपला काय प्लॅन बनतोय आणि कसा ब्लॉग बनतोय. गाईज, <laughs> नवीन खरेदी.
मितेश नावचे गवते यांची नवीन खरेदी गाईज. नाव काय भाई? नाव अजून गुपित आहे.
मास्तर.
मैदानावर आल्यावरती नाव ओपन केलं जाईल. बघू शकता, मारत नाही, लय बोलतो.
बिनजोडचा बादशाह आहे.
बिनजोडचा बादशाह.
गाईज, काय ना असे व्हिडिओ चालले. आता आपण चाललो सार्थकला सोडायला, त्याला क्लासला जायचे. मग नंतर आपण जाऊ चिंबोऱ्यांना संध्याकाळी. तुम्हाला नंतरच भेटतो. Bye bye. बाकी सगळे झोपल्यात, घरातली सगळी झोपल्यात, भाचा भाची मम्मी सर्व सर्व झोपल्यात. ह्यो आला एक सोंग्या, त्याला सोडायला जातो, नंतर तुम्हाला भेटतो. आता बँकिंगचं काम करून झालं ना, आता आता खुश होतो एकदम.
पैसा नुसता.
नुसता पैसा.
75 years later.
तर गाईज, आपण गेलो सार्थकला सोडायला, पण सार्थकला परत घेऊन आलो पाहिजे. बघा, आपण परत सार्थकला घेऊन आलो. तर आपण चालले जरा चिंबोऱ्यांना. तुम्हाला मागच्या मागच्या ब्लॉगमध्ये बोललो होतो काहीतरी की आपल्याला चिंबोऱ्यांना जायचे म्हणून. तर आपण जरा चिंबोऱ्यांना मासं पकडायला चांभारलीला. तर आता आम्ही गाडीवरती आहेत आणि जरा आम्हाला आधीच लेट झाले, तर आम्हाला लवकर जायचे.
म्हणून 2 मिनिटं थांबा.
जर तुम्हाला तिकडे गेल्यावरतीच भेटतो. अजून आम्ही आमच्या गावातच आहेत, नेऱ्यालाच आहेत. आणि वाजत किती माहिती आहे का? 7:42, म्हणजे पावणे आठ झालेत. तर तुम्हाला तिकडे गेल्यावरती भेटतो. आपला एक मित्र वाट बघतो पालीला, त्याला घेऊ आणि मग निघू आपण परत. बघत राहा.
तर गाईज आता आम्ही पोहोचलेत भावांच्या इथं आणि भावाने मस्त असं नाव टाकलं गाडीवरती. हे बघा क्रिशिव मस्त चमकते बघा. तर आम्ही एकदम डायरेक्ट <laughs> जाऊ माशांना आणि जो पालीचा माणूस आहे आपला पालीचा, तो जरा लपतोय, घाबरलाय तो आपल्याला, पण ठीक आहे, तुम्हाला नंतर दाखवतो माशांना गेल्यावरती. तर गाईज आम्ही इथं पोहोचलो चांभारीला, नंतर जेवले बोलू, जेवण बिवून झाला. आता आम्ही चाललो आहोत जरा माशांना. हे बघा सुजित शेलके बघा तुम्ही, लपतोय तो ब्लॉग मध्ये.
दोन दोन. लपते तर गाडी खाली.
तर गाईज आम्ही आता स्पॉटला पोहोचलेत. पूर्ण जंगल आहे बघा, पण दिसणार पण नाही. इथं गाड्या लावल्यात. हे बघा एक आपला शिकारी. पूर्ण जंगल आहे जंगल. आणि आपल्या इकडे पुढं पलीकडे नदी आहे, या धक्क्याच्या पलीकडे दिसत आहे. चला आपण तुम्हाला जाऊन दाखवतो काय विषय आहे तो, किती मासे भेटतात काय. बघा आपल्याकडे पाग आहे, त्याला म्हणतात पाग. आणि दुसरी जाली पण आहे आपली. चला दाखवतो तुम्हाला धक्क्याच्या पलीकडं कशी नदी आहे ती. तर गाईज आहे बघा, वरून पाणी येतं, dam सारखं आहे, म्हणजे dam च आहे वरती, म्हणजे इथं खाली पाणी येत आहे. बघा किती पाणी. सुजित शेलके आपला टाकते पाग.
थांब जरासा, एक पाक बघ.
बघू तू थांब, व्हिडिओ मध्ये दाखवायला लागला आता कसा पाग टाकतो तो.
रशी नाही धरली.
नाही, फेल काम आहे, त्याला पाग टाकता येत नाही. तर बघू आपल्याला किती मासं पकडता येतात आणि ते नदीवरती
टाकला.
किती भेटन ते बघू आपण. हे बघा पाग अटकवलं त्यांनी पाग. काय र अख्खी इथंच घालवलीस तुम्ही, हट. तर गाईज कोलबी झाली अख्खी.
केला का चालू?
हे बघा, मार तुझ्या तोंडा मार.
गरम झालाय गरम.
रात्रीचे 12:15 वाजल्यात, नाही 11:15 वाजल्यात, पण अख्खी कोलबी झाली अख्खी. परलो तीन वेळा पाण्याला आम्ही. मासा भेटले ना मला थोडस, तुम्हाला दाखवतो नंतर. पिशवी कुठे रे आपली?
काही इथेच कुठेतरी.
अरे कुठे नाही बाई बघ, आम्हाला एवढं मासं भेटले आज, पण अजून एक बारी बाकी आहे आमची 12पर्यंत. नंतर तुम्हाला दाखवतो. आम्ही जरा पाण्यात गेलो म्हणून तुम्हाला दाखवला ना व्हिडिओ, म्हणजे करायला नाही भेटली व्हिडिओ. आम्ही बघा पडलो, भिजलो अख्खा मी. आणि आता असं झालं ना विषय, लय थंडी लागते. तुम्हाला नंतर भेटतो, बाय बाय. गाईज हे बघा बिल्डर सुजित शेलके, सार्थक भाई, निकेश भाई, सार्थक, what is this? आम्ही आता इथं बसलेत शेकोटी करून. हे बघा शेकोटी, मासं पकडून झालं एवढं तेवढीच पिशवी दिसेल तुम्हाला मागाच्या एवढी. पण ठीक आहे, आता आम्हाला एक बारी करायची आहे. एक बारी झाली का आम्ही घरी जाऊ. 100%. Bye bye.
तर गाईज, आता आम्ही पिशवी चेंज करतो, दुसरी पिशवी घेतो आणि आम्ही चाललो परत दुसऱ्या बाजूला. आणि चिंबोरी भेटली आम्हाला परत पुन्हा एकदा. हे बघा चिंबोरी, हे बघा जागेवर ते चिंबोरी भेटलेली आहे. तर पिशवी कोण रे?
चिंबोरी आलं की चिंबोरी.
हे बघा चिंबोरे भेटले आम्हाला पाच सहा. तर आम्ही जातो जरा या लोकांनी दारू दारू पिऊन फेकलेले इथं सगळा. आमच्या इथं कपडे आणि इथं मोबाईल ठेवले आम्ही. हे बघ सगळे नाही इथं आता मोबाईल लावतो, ठेवतो आम्ही आणि जातो पाणी आणले. थंडी लागते हे बघा. तर गाईज, आता आम्ही नदीच्या बाहेर आल्यात. वाजल्यात 1:45 रात्रीचे. सगळ्यांची कोलबी आली. वापा बघा कशी निघतात. मासं भेटलं बऱ्यापैकी, तुम्हाला दाखवतो घरी गेल्यावरती. दाखवा भेटलं का माहिती नाही. आता आम्ही तो घरी चाललो. लय म्हणजे लय थंडी आहे. हो का, कोलबी आले कोलबी.
तुझी शिलके पाणीकर.
म्हणजे तिकडे भाऊ कपडे घालतात, तिकडे तो एकदम शेकायला बसले आणि आम्ही इथं दोघं. अरे आपण एकदा इकडे बघा. तर चला, तो डायरेक्ट नंतर भेटतो घरी गेल्यावरती. Bye bye. बाबा. तर गाईज बघा आपल्याला भेटलेले मासे. तर चिंबोऱ्या जातील निघून बहुतेक, चिंबोऱ्या पकडायला लागतील फक्त ना. सो ठाक ठाक.
चिंबोरी ते काय ठेवला?
हे बघा अजून एक पिशवी आहे ही.
चिंबोरी ठेवला कसं ना बालदी घे कसली.
मासं बघा, मासं बघा. चिंबोऱ्यावाले काढून घेतो बारीक बारीक आहे, जास्त मोठ्या नाही चिंबोऱ्या. दोन, तीन, चार. हा, उचल म्हटलं उचल. याच्यात पण आहेत मासं. बारकी चिंबोरी. ह्यो बघतो, ह्यो दाखव. अरे बाबा, हे चिंबोऱ्या. हा बघा चिंबोऱ्या. हे इकडून एक निघली चिंबोऱ्या फलाफल. हे बघ. हे बघा, मोठं मासं भेटल्यात. ह्यो कार उचल, कारवाल करते कारवाल.
करल कोसळायला भेटली.
हा बघा.
हे आमचा सुजित बाबा होता कोसळायला.
हे भाई कोलबी, ह्या चिंबोऱ्या.
चिंबोरी ते
आता याचा वाटणी करू आणि जाऊ घरी. तू कुठे गेला? काहीच मासं वगैरे तुम्हाला दाखवले. एवढे आम्हाला मासे भेटले ते तुम्हाला दाखवले, ते जेवढे भेटले तेवढे. आता 3 वाजले, 3 वाजून 20 मिनटं झाले. आता घरी आलो. आता हे बघा ताट वाढलं आहे मस्त. तर आता जेवतो, भूक लागली जरा, पाण्यात होतो ना, भूक लागली, जेवतो आणि ब्लॉग एंड आता आपण. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.